शिवाय असं आहे. अजून मी काही सांगू शकत नाही. आज तर ऑफिसमध्ये खूप कॅऑस झाला, म्हणजे की आज ऑफिसमध्ये असं काहीतरी घडलं का तुम्ही विश्वास पण नाही करू शकत. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ शेवट. Good morning. बिलकुल ओव्हर थिंकिंग करून, बिलकुल ओव्हर थिंकिंग नाही करायची. जर होतच आहे ना, तर पक्का कधीतरी गोळी खाऊन टाकायची यार, कारण की लेट उठते मग माणूस. जशी मी आज उठली, आंघोळ केली तरी आंघोळ केली तसं नाही दिसत आहे. मी कमीत कमी 3 वाजता झोपले. यार, हे ओव्हर थिंकिंग काही बिमारी आहे का? त्याच्या काय गोळ्या मिळते का माहीत. पण असो, आता मी ऑफिसमध्ये जात आहो. ऑफिसात तुम्हाला टूर मिळत नाही शकत. That's not possible because our app is not launch yet. But okay, रस्त्यातच चालायचं ना. आणि प्लीज प्लीज प्लीज, तुम्हाला माहिती असं खूप 90% लोक माझा ब्लॉग बघतात, पण त्यांनी अजून पण मला सबस्क्राईब नाही करून ठेवलं. तर बघता तर मग सबस्क्राईब पण तर करा, हो की नाही? मिळाली आपल्याला वंशिका. काकाजी भेटली. वंशिका नाही आली. आली का नाही आली माहित नाही. जोपर्यंत आपण गेटपर्यंत पोहोचू नाही कसं समजणार? मला नाही वाटत आली. 9:42च झाले आतापर्यंत. मी 10चं ऑफिस राहते, 10ला सुट्टी आहे. घरी एवढं रुटीन आहे आणि वरच्या काहीच प्लॅन नाही, पण काही तर प्लॅन करू. मयूरी आली पाहिजे. अरे, मी हे सगळं कॅमेऱ्यावर काम यूट्यूब चालू मत करो. मैंने तो चालू किया सिर्फ अपनी ओवर थिंकिंग करने के लिए. तुम सब अपना काम धंधा सब छोड़ के ये चालू मत करो प्लीज़. यहाँ पे बहुत पेशेंस चाहिए. अगर वर्क नहीं हुआ तो भी तुम्हारे पास जॉब चाहिए, जॉब होना चाहिए, बैकआउट. अगर ये वर्क नहीं किया तो फिर क्या करोगे? इसीलिए जॉब के साथ साथ करो, जॉब छोड़ के यूट्यूब मत करो. मैं भी वैसा नहीं कर रही. वापस येताना काही व्हिडिओ नाही बनवला because खूप घाई होत होती आणि ऑटोचे तर मी बनवतच नाही. ज्यांना माहिती आहे ऑटोनीच येते मी, कारण की माझ्या घरापासून ऑफिस फक्त म्हणजे मला ऑटोनी वेळ लागते, 10 मिनिट लागते, 10-15 मिनिट लागते जर ऑटो टाईमवर मिळाला तर. आणि ऑटो टाईमवर नाही मिळाला तर मग मला अर्धा तास लागतो यायला.
वाटी आणून दे.
काय आणून देऊ?
वाटी.
वाटी चाय पाहिजे हिला, वाटी वाटी चहा. ज्यांना वाटत असेल माझ्या ब्लॉगमध्ये मी कधी स्वयंपाक करताना नाही दिसत, भांडे घासताना नाही दिसत, नाही मम्मी, कपडे धुताना नाही दिसत, because मी ते काम करत नाही. माझ्या मैत्रिणींना माहीत आहे. स्वयंपाक वयंपाक करताना मी तुम्हाला खूप क्वचित दिसेन. ते जेनीकडे होती ना मी, तेव्हा मी फक्त काय बनवलं होतं? पास्ता. हे मम्मी, हे असे चटपटे कामं करू शकते मी. पास्ता, सँडविच, अजून का ग, मॅगी, हे असं राहते, हे असं आवडते मला. स्वयंपाक स्वयंपाक नाही करू शकत मला सकाळ संध्याकाळच्या, म्हणजे माझ्या डोक्यावर बोज, सकाळी स्वयंपाक करायचा आहे, संध्याकाळी स्वयंपाक करायचा आहे. मला तसं वाटते की जे हाऊसवाईफ आहे ते सल्यूट सल्यूट करते मी त्यांना. सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करा, भांडे घासा, कपडे धुवा, हे खूप मोठं जबाबदारीचं काम आहे. उलट बाहेर जाव, पण मला बाहेर जाणं जास्त चांगलं वाटेल. बाहेर जाऊन ऑफिसमध्ये जाणं जास्त प्रिफर करीन मी घरी राहण्यापेक्षा. माझ्या बाबा खूप मोठं जबाबदारीचं काम आहे हे सगळे, हे भांडे भांडे करणं, स्वयंपाक करणं, म्हणजे मी सल्यूट करते. असं नाही म्हणत की मी ते खूप असं नाही की बाहेर मी म्हणूनच म्हणते बाहेर जाऊन पैसे कमवणं सोपी आहे, पण घरी राहून घरचे कामं करणं खूप कठीण. जे लोक म्हणतात ना आपल्या वाईफला किंवा आपल्या मम्मीला, ए तू घरी राहून का करते, सगळ्यात बेकार लोक वाटते मला ते. Because एक दिवस आपल्या आईच्या जागी राहून बघा आणि घरचे कामं करून बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की आई घरी राहून काय करते. म्हणून मी माझ्या मम्मीला कधीच नाही म्हणत मम्मी तू घरी राहून का करते, कारण की मला माहीत आहे ठीक आहे होम टूर माझा काही घेण्यासारखा नाही, म्हणून मी होम टूरवर तर कधीच व्हिडिओ नाही बनवीन जोपर्यंत माझं चांगलं घर होणार नाही, आणि जर नाही झालं तर नाही बनवीन, एवढं नाही. आणि घर कसं वाटते, किती बोर वाटते नाही मम्मी? कारण की आमचा ऋतू नाही आहे या घरात. ज्या घरात ऋतू नाही आहे बोरच वाटणार आहे, फक्त त्याचा पाळणा आहे. पण मला वाटते ऋतू येऊन जाईल लवकर, बघा शर्टला माझ्यासोबत ऋतू 5-10 दिवसात वापस येईन घरी. <laughs> नाही मम्मी, 5 दिवसात ऋतू तुम्हाला पुन्हा माझ्या ब्लॉगवर दिसेल, बघा ना तुम्ही. कारण की माझे ते खूप जवळ राहते, खूप फायदा आहे जवळ राहण्याचा. तुम्ही कधीही माहेरी येऊ शकता. तसे माझ्या मैत्रिणीने लग्न केलं, माहेर सासर असं अपोजिटच आहे तिचं घर. अशी कुदली का माहेरी जाते, इकडे आली का सासरी जाते, असं असं तरी लग्न करावं. माझी बहीण ते हे असं, आता कुणाकुणाची माहेर किती दूर राहते, महिने महिने नाही जात, असं राहत असेल. कारण माझ्या बहिणीला तर गमतच नाही आल्याशिवाय, असं आहे. अजून मी काही सांगू शकत नाही. आज तर ऑफिसमध्ये खूप कॅओस झाला, म्हणजे की आज ऑफिसमध्ये असं काहीतरी घडलं का तुम्ही विश्वास पण नाही करू शकत. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. आणि we will see the mamma is doing. Mamma तू कशाची भाजी करत आहे आज?
लौकी.
मी फिरत का बरं आहे यार, डोकं फिरलं आहे का माझ्या?
लौकी.
लौकीची भाजी.
लौकी तुरीचे दाणे टाकून.
उद्या सकाळी मला फुलगोबी आणि पराठे देशील, कारण की पोळी नाही खाऊन होत माझ्याने.
हो ठीक आहे.
वंशिका म्हणा, तुमच्या घरी फक्त फुलगोबी, पत्तागोबी, फुलगोबी, पत्ता. अरे, पहिले वांगे बनवत होते आमच्या घरी. मी बंद करायला लावले वांगे. <laughs> मला वांगे बिलकुल नाही आवडत. सकाळ संध्याकाळ वांगे, सकाळ संध्याकाळ वांगे. म्हणून वांगे बंदच केले मी आपल्या घरी आणणं. बिलकुल आणत नाही माझ्या घरी वांगे. कधी एखाद्या वेळेस याला तरी मी नाही खात, because I hate. म्हणजे विदर्भातल्या लोकांना आवडते, पण मला नाही आवडत यार वांगे, माहीत नाही. I don't like baingans. तर मी हा ब्लॉग माझा इथेच संपवत आहे. मी जास्त मोठा ब्लॉग करत नाही, because जास्त ब्लॉग तुम्ही लोक बघत पण नाही. 90% लोक तर माझा ब्लॉग बघतात ना, सबस्क्राईब पण नाही करत. अरे, तुम्ही बघून जाता तर सबस्क्राईब तर करा.